Hello friends, welcome to Doctor Aparna's homeopathy. Me doctor Aparna. तर आज आपण डिस्कस करणार आहोत ॲक्ने किंवा pimples. आता बरेच लोक विचारतात की मॅडम, pimples चा त्रास आहे, मग ह्यासाठी काय यूज केलं पाहिजे, कुठलं ऑइंटमेंट यूज केलं पाहिजे, कुठलं सीरम, कुठलं मॉइश्चरायझर यूज केलं पाहिजे, माझी स्किन ड्राय आहे, माझी स्किन ऑइली आहे, pimples का येत आहेत? तर ह्या सर्वाची उत्तरं मी आज तुम्हाला देणार आहे. तर ॲक्च्युली जेव्हा शरीरामध्ये काहीतरी बिघाड होत असतो तेव्हा आपल्या फेसवरती किंवा फे स्किनच्या सरफेसवरती pimples येतात, हे आपल्याला सर्वांना माहीत आहे. सर्वात प्रथम जेव्हा आपल्या शरीरामध्ये हॉर्मोनल इम्बॅलन्स किंवा काहीतरी हॉर्मोन्सचा बिघाड होतो तेव्हा ज्या तेलग्रंथी आहेत त्या जास्त प्रमाणात ऑइल बनवायला चालू होतात आणि जेव्हा ते जास्त बनलेलं ऑइल स्किनच्या सरफेसवरती येतं, म्हणजे एक्झॅक्टली वरती येतं, तिथे बसलेले बॅक्टेरिया तिथे स्किन इन्फेक्शन तयार करून इन्फ्लामेशन म्हणजे सूज येऊन तिथे आपल्याला pimples येत असतात. मग त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांना व्हाईट हेड्स असतात, बऱ्याच लोकांना ब्लॅक हेड्स असतात, प्रत्येकाचा ॲक्ने टाईप हा वेगळा असतो. तर बऱ्याच शरीरातल्या बिघडलेल्या गोष्टींमुळे हा बी आपल्याला pimples चा त्रास होत असतो. त्यामुळे तो तात्पुरता क्रीम किंवा ऑइंटमेंट, सिरम लावून बरा होणार नाही, तर शरीरात मूळ झालेले बदल सोडवण्यासाठी तुम्हाला ट्राय करावं लागेल, आपोआपच pimples बरे होतील. त्याच्यामुळे एम्बॅरस्ड फील न करता तुम्ही शरीरावरती काम करा, तुमची त्वचा नक्कीच हेल्दी होईल. अशा छोट्या छोट्या टिप्ससाठी फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.